शिवनेरी ग्रुप खामगाव, जिल्हा बुलढाणा. शिवनेरी ग्रुपतर्फे भव्य गरबा उत्सव दोन हजार पंचवीस, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवनेरी ग्रुपतर्फे गरबा उत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. दिनांक अकरा सप्टेंबर ते वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत महिलांसाठी गरबा प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले असून त्यानंतर नवरात्र उत्सवामध्ये पारंपरिक गरबा साजरा केला जाणार आहे. या प्रशिक्षणात एक वयोगटापासून ते कॉलेज तरुणीपर्यंत तसेच डॉक्टर, नर्स, वकील, इंजिनियर महिला अशा विविध क्षेत्रातील महिलांचा उत्स्फूर्त सहभाग लाभत आहे. शिवनेरी ग्रुपच्या उत्कृष्ट व्यवस्थापनामुळे यावर्षी रजिस्ट्रेशन हाऊसफुल झाले आहे. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे महिलांची सुरक्षा व आदर याला दिलेला सर्वोच्च प्राधान्य. सर्व सहभागी महिलांना सुरक्षित वातावरण गरबा खेळता यावा यासाठी शिवनेरी ग्रुपचे सदस्य अत्यंत जागरूक आहेत. त्यामुळे महिलांचा सहभाग दरवर्षी वाढत असून समाजातील विविध स्तरावरील महिला या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. शिवनेरी ग्रुपच्या या उपक्रमाला यंदा सात वर्ष पूर्ण होत असून यावर्षी त्यांची आठव्या वर्षात पदार्पण केले आहे. गरबा कार्यक्रमासोबतच शिवनेरी ग्रुपचे सरकारी दवाखान्यामध्ये सातत्याने भोजन सेवा, वृक्षारोपण, महिलांसाठी खेळ व उपक्रम अशा विविध सामाजिक कार्यांनाही प्राधान्य दिले जाते. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये पुढील प्रमुख सदस्यांचा मोलाचा वाटा आहे. पुरुष आयोजक म्हणून किशोर लोखंडे, संकेत सुराणा, प्रतीक मुंडे, गोलू महांतू, पवन डिक्कर, अभिषेक रोहनकार, हर्षद दादा, सूरज ट्रेनर, अक्षय वरखड सर, तसेच महिला आयोजिका म्हणून भाग्यश्री रोहनकार, भाग्यश्री मानकर, शिवानी कुलकर्णी, जान्हवी कुलकर्णी, श्रद्धा धोरण, भक्तिवाणी, रत्नाताई डिक्कर, आरती भलके, सरिता मिरगे, स्नेहा पिवळटकर, साक्षी, गायत्री डिक्कर, श्रुती महांतो व इतर महिला सदस्य. या कार्यक्रमामध्ये पंचक्रोशीतील महिलांना आपल्या सुप्त गुणांना वाव देण्याची संधी दिली जाते. विशेष म्हणजे बक्षिसाचे आकर्षण देखील महिलांसाठी ठेवण्यात आले आहे. शिवनेरी ग्रुपच्या कार्यातून सामाजिक भान आणि सांस्कृतिक जाणीव यांचा संगम साधला जात असून समाजातील सर्व महिलांना आत्मनिर्भर व सशक्त बनवण्याच्या दिशेने हा एक उत्कृष्ट उपक्रम ठरत आहे. Maharashtra News one साठी उपसंपादक रंजना राठोड, प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, खामगाव, जिल्हा बुलढाणा.
मी दोन वर्षापासूनच शिवनेरी ग्रुपसोबत जोडलेली आहे. तर शिवनेरी ग्रुपने प्रत्येक महिलांसाठी सुप्त गुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ तयार केलेलं आहे. म्हणजे इथे तुमच्या कलागुणांना वाव तर मिळतो, परंतु एक दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचं जे आपलं वेट वाढलेलं आहे ते वजन कमी करण्याचं सुद्धा एक महत्वाचं काम म्हणजे कॅलरीज बर्न करण्याचं काम सुद्धा शिवनेरी ग्रुपच्या माध्यमातून करण्यात येत आहे. हे पण खूप महत्वाचं पॉईंट आउट करण्याची इथे आवश्यकता आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की मॅडमने म्हटले की सिक्युरिटीबद्दल काय आहे, तर समाजामध्ये आपण बघत आहे की मुली आणि महिला ह्या किती असुरक्षित आहे, परंतु इथे चार भिंतीच्या आत महिलांना त्यांच्या मनाप्रमाणे इथे गरबा करण्यासाठी, डान्स करण्यासाठी व्यासपीठ करून त्यांनी त्यांच्या सुरक्षिततेची पूर्ण जबाबदारी इथे घेतलेली आहे. परंतु ग्रुपचे सगळे व्हॉलेंटियर जे आहे ते सुद्धा प्रत्येक महिलांना येण्यासाठी, जाण्यासाठी, गाडी पार्किंगसाठी आणि कुणाला काही लागला याची सुद्धा जबाबदारी सगळी इथे घेण्यात आलेली आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे की शिवनेरी ग्रुपने जे कार्य हाती घेतलेलं आहे ते प्रत्येक महिलांना त्यांचे सुप्त गुण बाहेर काढ काढण्यासाठी काम केलेलं आहे. तर प्रत्येकाने या ग्रुपशी जोडावं आणि आपल्या मनाप्रमाणे आपलं आयुष्य जगण्यास सुरुवात करावं.